महाराष्ट्रातील वीज कंपन्यांच्या कथित खाजगीकरणाविरोधात आज AHILYANAGAR जिल्ह्यात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
हमारी ताकद, हमारी युनियन. आंदोलन झालंच पाहिजे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या या धोरणाला विरोध दर्शवण्यासाठी राज्यातील वीज कंपन्यांमधील अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटी कामगारांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाचा भाग म्हणून AHILYANAGAR जिल्ह्यातील संयुक्त कृती समितीतील संघटनांचे सभासद एक दिवसीय संपात सहभागी झाले. अहिल्यानगरमध्ये आज वीज कर्मचाऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे शहराची एक प्रकारची उत्सुकता आणि चिंता दोनही दिसून आली. केंद्र आणि राज्य सरकारचे वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाचे धोरण नेमके काय आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांनी थेट आंदोलनाचा पवित्रा घेतलाय, हा प्रश्न लोकांना पडला आहे. भविष्यात यामुळे विजेच्या दरांवर आणि पुरवठ्यावर काही परिणाम होणार का, याचीही चर्चा सुरू आहे. वीज कंपन्यांच्या खाजगीकरणामुळे सामान्य ग्राहकांवर नेमका काय परिणाम होणार हे अजून स्पष्ट नसले तरी कर्मचारी संघटनांनी या धोरणाला तीव्र विरोध दर्शवला आहे. त्यांची नेमकी भूमिका काय आहे आणि या आंदोलनाचे पुढे काय पडसाद उमटतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
बोलू का? सध्या संपूर्ण भारतभर, भारत देशामध्ये केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, यांचं खाजगीकरणाचं धोरण हे राबवत आहेत. विविध क्षेत्रामध्ये हे राबवतात. कोळशाच्या खाणी असतील, आमच्या इलेक्ट्रिसिटीसाठी जोडणारे जनरेशन डिपार्टमेंट असेल, महापारेषणमध्ये 200 कोटी रुपयाचे पुढचे प्रोजेक्ट असतील किंवा महावितरणमध्ये वेगवेगळे टेंडर असतील किंवा ज्या क्रीम सिटी आहे जिथे आपल्याला उत्पन्न चांगलं आहे आणि त्या उत्पन्नाचा वापर आपण विविध ठिकाणी, म्हणजे आपण शेतकऱ्यांसाठी ज्या स्कीम देतो किंवा त्यांना मोफत लाईट देतो किंवा ज्या चांगल्या योजना आपण ग्राहकांसाठी राबवतो, या क्रीम पॉकेटमधून आलेल्या पैशावर राबवत असतो. आणि सर्व क्रीम पॉकेट हे खाजगीकरणाला देण्याचा घात हे केंद्र शासन आणि राज्य शासन घालत आहे. सध्याची परिस्थिती जर पाहिली तर संपूर्ण भारतामध्ये विविध क्षेत्रातील कामगार एकवटलेले आहे या खाजगीकरणाच्या विरोधामध्ये. आणि हा संप फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून संपूर्ण भारतभर विविध वेगवेगळ्या संघटनेचे लोक यामध्ये उतरलेले आहेत. असंच आम्ही महाराष्ट्रामध्ये आपल्या MSEBC संलग्न असताना आमचे 6 संघटना आहेत, या संघटना या संपामध्ये उतरलेल्या आहेत. यात विरोध करण्याचं मेन कारण असं आहे का यांनी वेगवेगळे परवाने, समांतर वीज परवाना द्यायचं धोरण जे अवलंबलेलं आहे, याचं कारण असं आहे का आता अदानी सारखा व्यक्ती आहे, या केंद्र शासनाचे जे पंतप्रधान असतील किंवा इतर लोक असतील यांच्याशी संधान बांधणारा व्यक्ती आहे का संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळे टेंडर त्या माणसाला आजपर्यंत देण्यात आलेले आहेत. आपण रेल्वेच्या बाबतीमध्ये पाहिलं असेल, आपण विमान सेवेच्या बाबतीमध्ये पाहिलं असेल, हेच होत आहे का हे खाजगी जेवढ्या काही सरकारी मालमत्तेच्या प्रॉपर्टी आहेत या खाजगी भांडवलदाराच्या घशात घालण्याचा प्रयत्न होतोय. आमच्या योजना MSCB तसंच होतंय. जनरेशन सारखी कंपनी आहे, वीज निर्मिती करणारी कंपनी आहे. चांगले चांगले प्लॅन आमचे बंद केले जातात वीज निर्मितीचे व खाजगी तत्वावर त्यांच्याकडून वीज खरेदी केली जाते आणि कंपनी तोट्यात आणली जाते. आज महापारेषण सारखी कंपनी आहे, कोट्यवधी रुपयाचे टेंडर आज तुम्ही पाहता तर 200 कोटी रुपयाचे पुढचे टेंडर हे खाजगी भांडवलदाराला दिले जातात. का दिले जातात? काय परिस्थिती आहे? कुठं कमी पडलो आपण? हे पण यांनी मानलं पाहिजे. आज वितरणासारखी कंपनी आहे, आज तुम्ही ग्राहकांकडे पाहतायत का इथं क्रीम प्रॉजेक्ट मग तुमचं पनवेल असेल, भांडूप असेल, कल्याण असेल, मुंबई सारखा पाड असेल, नाशिक असेल, पुणे असेल, ज्या ठिकाणी आपल्याकडे इन्कम चांगला आहे 2 रुपये झाला आणि ही कंपनी सरकारची आहे, ही ग्राहकाची कंपनी आहे, ही काय खाजगी कंपनी नाही कोणाची. त्यामुळे ही कंपनी खाजगी करायची, हे सर्व विकून टाकायचं, हे धोरण केंद्र शासनाचं, राज्य शासनाचं आहे. सध्याची जर आजची परिस्थिती तुम्ही जर पाहिली महावितरणमधली तर अनेक टेंडर काढले जातात कंपनीमध्ये. कंपनी सांगितलं जातं आपल्याकडे एवढे एवढे हजार कोटी रुपये आपल्या कंपनीवर कर्ज आहे. मग कर्ज आहे तर विनाकारण टेंडर का काढले जातात? ज्या गोष्टीची आमच्याकडे गरज नाही अशा गोष्टीचे टेंडर काढले जातात. आमच्याकडे बाहेर सर्व कर्मचारी 45,000 कामगार काम करतोय, तो शिक्षित आहे, ITI झालेला आहे, क्वालिफाईड आहे, 15-15, 20-20 वर्ष तो काम करतोय. या कर्मचाऱ्याला तरी कुठेतरी स्थान दिलं पाहिजे.
आताच माझं नाव रघुनाथ एकनाथ लाड, मी अहमदनगर जिल्ह्यामधून 5059 तांत्रिक कामगार संघटनेचा राज्य सचिव बोलतोय. ज्या प्रकारे आमचे अध्यक्ष वगैरे आणि आमचे कामगार बंधू तीव्र झालेले आहेत, हे सरकारच्या विरोधामध्ये तीव्र झालेले आहेत. सरकारने याची दखल घ्यावी, केंद्र सरकारने घ्यावी, राज्य सरकारने घ्यावी, अन्यथा हे आमचे कामगार जे नाराज झालेत किंवा मनातून दुखावले गेलेत हे मोठ्याच्या संपाची तयारी करून जर ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही बेमुदत आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. आणि या आंदोलनाची दखल घ्यावी, अन्यथा या सर्व आमच्या कामगार बंधूंना रोखणं आमच्याच्याने मुश्किल होईल, कारण यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. सरकारला मी कळकळीची विनंती करतो, ताबडतोब या आंदोलनाची दखल घेऊन आमचे जे कृती समितीचे जे पदाधिकारी वरचे आहेत त्यांच्याबरोबर बोलणी करावी आणि आपण जो खाजगीकरणाचा घाट घातला आहे याच्याविषयी सकारात्मक पाऊल टाकावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय तांत्रिक.
प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahilyanagar.